ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील उत्कृष्ट हाऊसिंग सोसायट्यांना प्रोत्साहन देण्यासाठी क्रेडाई MCHI Thane यांच्या वतीने यंदाही शहरातील 11 सर्वोत्कृष्ट हाऊसिंग सोसायट्यांचा सन्मान करण्यात आला. ठाणे हाऊसिंग फेडरेशनच्या सहकार्याने घेण्यात आलेल्या रहिवासी सोसायट्यांच्या स्पर्धेमध्ये 85 सोसायट्यांमधून वागळे इस्टेट येथील सेंट्रम IT पार्कने प्रथम क्रमांक पटकावला. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के, भाजपचे आमदार निरंजन डावखरे आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या हस्ते सोसायट्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. क्रेडाई MCHIकडून ठाणे शहरात अनेक विधायक उपक्रम राबवले जात आहेत. त्या अंतर्गत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं श्री जितेंद्र मेहता यांनी सांगितलं. वागळे इस्टेट येथील सेंट्रम IT park सोसायटीला 1.5 लाख रुपयांचं प्रथम पारितोषिक मिळालं, तर कोलशेत रोड येथील रिजन्सी हाईट सोसायटीला 1 लाख रुपयांचं द्वितीय पारितोषिक यानिमित्ताने देण्यात आलं. अथेना रुस्तमजी सोसायटीला तृतीय क्रमांकाचं 50,000चं बक्षीस देण्यात आलं, तर प्रत्येकी 11,000 रुपयांच्या उत्तेजनार्थ पुरस्कारांसाठी विविध सोसायट्यांची निवड करण्यात आली.